ज्यांनी आपल्यासाठी एवढ्या खस्ता काढल्या त्यांचे एक दिवस स्मरण करणे आपल्याला जड वाटू नये. आपली कुलदेवता आणि आपले पितर यांना कधीही विसरू नये. नवरात्र नऊ दिवस असते, गणपती दहा दिवस असतात, पण पितृपक्ष पंधरवडा पंधरा दिवस असतो. तरीही बऱ्याच जणांकडून तो दुर्लक्षित राहतो, कारण मृत्यूपश्चात असलेल्या अस्तित्वावर त्यांचा विश्वास नसतो. पृथ्वीच्या दक्षिणेला पितर लोक असतो व त्याची देवता अर्यमा असते. आपल्या पितरांना चांगली गती मिळावी म्हणून पुत्राने श्राद्धकर्म करायचे असते. पुत्र या शब्दाचा अर्थच पु नावाच्या नरकापासून तारतो तो पुत्र. देह सोडल्यानंतरचा जीवाचा प्रवास सुखकर व्हावा, त्याला नरकात जावे लागू नये म्हणून सर्व पितृ अमावस्येला अपराह्न काळी विशेष श्राद्धकर्म विधी करावे. श्री गुरुचरित्रातील छत्तीसाव्या अध्यायात पितर कसे येतात व अन्नग्रहण करतात ते सविस्तर दिले आहे. दशरथ राजांच्या श्राद्धविधीचे वेळी त्यांनी ऋषींच्या माध्यमातून प्रसाद ग्रहण केल्याचा दाखला दिला आहे. एकनाथ महाराजांनी तर अडेल तट्टू ब्राह्मणांच्या नाकावर टिचून साक्षात पितरांनाच खाली आणले होते. मृत्यूनंतरचा जीवाचा प्रवास सोपा नसतो. वैतरणा नदीचे वर्णन ऐकून तर अंगावर शहारा येतो. ती नदी पार करण्यासाठी हा विधी पुत्राने श्रद्धापूर्वक केला पाहिजे. ज्ञानी ब्राह्मण हा विधी करतात. तो जर लक्षपूर्वक ऐकला तर याचे महत्त्व पटते. भाद्रपद कृष्ण एक पासून सुरू होणारा पितृ पंधरवडा हा पितरांच्या सेवेसाठी फार महत्त्वाचा असतो. भाद्रपद अमावस्येपर्यंत पितर हे पितृलोकातून अर्यमा देवतेच्या आज्ञेने पृथ्वीतलावर येत असतात व त्यांच्या पुत्राने त्यांच्या मृत्युतिथीला त्यांना आवाहन करून पिंडदान करायचे असते. जर नाही केले तर पितृदोष नव्हे तर त्यांची नाराजी घरामध्ये अडचणी आणते. म्हणून आपली कुलदेवता आणि आपले पितर यांना कधीही विसरू नये.